नांदेड जिल्ह्यातील मुखेडचे तालुका प्रमुख शंकर ठाणेकर यांच्या हत्येप्रकरणी चौघांना अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मंगळवारी सायंकाळी राहुरी येथे पकडलं. जामखेडवरून परतत असताना अहमदनगर बीड मार्गावर मोहागावच्या शिवारात दरोडेखोरांनी ठाणेकर यांची 2 सप्टेंबरला हत्या केली होती. तसंच त्यांच्याजवळील सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल आणि इतर वस्तू घेऊन दरोडेखोरांनी पोबारा केला होता. ही घटना मंगळवारी 2 सप्टेंबरला मध्यरात्रीनंतर घडली होती. जामखेडपासून 7 किलोमीटर असलेल्या मोहा गावाजवळ पांढऱ्या रंगाच्या झायलोसारख्या गाडीतून 5 ते 6 जणांनी येऊन ठाणेकर यांची इनोव्हा गाडी MH 06 AS 7873 ही अडवली. ठाणेकर यांच्याकडे त्यांनी पैसे आणि ऐवजाची मागणी केली. त्यांना विरोध केला असता ठाणेकरांवर या दरोडेखोरांनी हल्ला केला आणि यामध्येच ठाणेकर यांची हत्या झाली. ठाणेकर यांच्याजवळील रोख रक्कम, सोने चांदीचे दागिने, मोबाईल तसेच इतर वस्तू घेऊन दरोडेखोरांनी पोबारा केला होता. जामखेड पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणीही केली होती. या प्रकरणी भालचंद्र बापूसाहेब नाईक यांच्या फिर्यादीवरून जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आला होता. रस्ता लूट करून मुखेड शिवसेना तालुका प्रमुखाची हत्या करण्यात आल्याचं संपूर्ण जिल्ह्यात पसरलं होतं. जिल्हा पोलीस प्रमुख लक्ष्मी गौतम यांनी दरोडेखोरांच्या गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून वेगवेगळी पथकं करून गुन्हेगारांच्या मागावर पाठवली होती. घटनेनंतर 3 आठवडे उलटल्यानंतर जिल्हा पोलीस प्रमुख लक्ष्मी गौतम, अतिरिक्त पोलीस अधीक्षक शैलेंद्र बलकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषणच्या पथकानं मंगळवारी सायंकाळी राहुरी शिवारात प्रशांत कोळी वय 28 राहणार निगडी, बबन उर्फ अतुल भाऊसाहेब धावटे वय 25 राहणार श्रीगोंदा, किरण हरिभाऊ सोनवणे वय 19 राहणार पारनेर, संदीप उर्फ अण्णा अर्जुन धावडे वय 21 राहणार श्रीगोंदा, उमेश भानुदास नागरे वय 25 राहणार राहता या 5 आरोपींना अटक केली. अटक केलेल्या आरोपींनीच चोरीच्या उद्देशानंच ठाणेकर यांची हत्या केली असल्याचं त्यांनी सांगितलं. यामध्ये कोणताही राजकीय हेतू नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. वाहनांची चोरी करून गुन्हे करायचे आणि वापरलेली वाहनं रस्त्यात सोडून पोबारा करायचा असा त्यांचा नेहमीचाच धंदा होता. नव्या गुन्ह्याच्या वेळी नवीन वाहन चोरायचं असे उद्योग या टोळीमार्फत केले जात होते. या आरोपींनी सुपा, बेलवंडी, श्रीगोंदा आणि जामखेड या परिसरात जबरी चोरी, दरोडे केल्याचीही कबुली दिली आहे. अवघ्या 36 तासांमध्ये या टोळीनं 5 गुन्हे केलेत. या टोळीकडून 2 पिस्तूलही जप्त करण्यात आली आहेत. तर सोने चांदीच्या दागिन्यांचा शोधही अद्याप लागलेला नाही. ठाणेकर हत्या प्रकरणातील आरोपींना जामखेड न्यायालयात हजर करण्यात आलं. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी AS Vadile यांनी आरोपींना 4 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी पोलीस उपअधीक्षक धीरज पाटील आणि सरकारी वकील जयप्रदा जानवे यांनी न्यायालयासमोर आपली बाजू मांडली. रवी जलशा भोसले हाच ठाणेकर हत्या प्रकरणातील टोळीचा म्होरक्या असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. रवी भोसले यांना पोलिसांना हुलकावणी दिली आहे. अत्यंत क्रूर पद्धतीनं ते गुन्हे करीत होते. आरोपी अटक केल्यामुळे आणखी काही टोळ्या हाती लागण्याची शक्यताही वर्तवली जाते. C24 ताससाठी प्रतिनिधी नासिर खान पठाणसह कॅमेरामॅन अशोक वीर आणि किरण रेडे, जामखेड.